जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समर लिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. आज आपण वाचूयात भाग नववा. दशरथांनी जनकांना मोठ्या स्नेहाने आलिंगन दिले. दोन राजांमध्ये प्रस्थापित होणारे हे संबंध केवळ दोन कुटुंबांना जोडणार नव्हते, तर संपूर्ण उत्तर भारतात शांती प्रस्थापित करणार होते. उत्तर भारताचा उत्कर्ष या भेटीचे सर्वात मोठे फलित होते व याचे भान त्या दोन्ही राजांसह महर्षी विश्वामित्र आणि महर्षी वशिष्ठांनाही होते. त्यामुळे या दोन राजांचा स्नेहभाव पाहून ऋषीगणही आनंदले. मुहूर्त ठरला, मने जुळली. अयोध्येच्या चारही राजकुमारांचा विवाह सोहळ्याला काही प्रहरांचा अवधी शिल्लक होता. जनकांनी अयोध्येत असणाऱ्या भरत आणि शत्रुघ्नांसह सर्व कुटुंबाला तात्काळ मिथिलेत बोलावले. इकडे मांडवी आणि श्रुतकीर्तीलाही कुशध्वजांनी मंगलवार्ता सांगितली. सगळीकडे लग्नाची लगबग सुरू झाली. एकाच वेळी मिथिला, सांकाश्या आणि अयोध्या या तीनही राज्यांचे संबंध विवाहाच्या निमित्ताने बांधले जाणार होते. एक नव्हे, दोन नव्हे, तर आठ तरुण तरुणींचा विवाह होणार होता. मिथिला नगरी एका ऐतिहासिक घटनेला बघणार होती. केवळ एका रात्रीचा अवकाश आणि उगवत्या सूर्यासोबत लग्नविधी सुरू होणार. उर्मिलेच्या अंगावर या विचाराने शहारे येत होते. पलंगावर पडल्या पडल्या ती उद्याची रात्र किती वेगळी असेल याचा विचार करत होती. बालपणी मैत्रिणींसमान असणाऱ्या बहिणींसोबत बऱ्याचदा एकाच कक्षात झोपणारी मी कधी मोठी झाले, कधी एका कक्षात एकटीच झोपू लागले आणि उद्यापासून एका राजपुत्रासोबत राहण्यास उत्सुक झाले हे माझे मलाच कळले नाही. हे तीन टप्पे किती भिन्न आहेत. म्हणायला आयुष्य ही एक सलग क्रिया आहे, पण एकाच आयुष्यात किती बदल होतात. ज्याप्रमाणे आत्मा प्रत्येक शरीराला सोडत पुढे प्रवास करतो, त्याचप्रमाणे या जन्मातही हे शरीर त्याच्या मागच्या आवृत्तीला विसरत पुढे प्रवास करते. आज मी एकटीच या शय्येवर पडून आकाशात अस्पष्ट दिसणाऱ्या चंद्रकोरीकडे पाहते आहे. ती उद्या त्या सुकुमार राजपुत्राच्या नयन नक्षत्रात हरवणार आहे. ते कसे असतील?
उर्मिलेच्या मनात सतत हेच विचार येत होते. गेले दोन दिवस चारही बहिणी अत्यंत व्यस्त होत्या. कुणाचा शृंगार सुरू होता तर कुणी विविध वस्त्रांना परिधान करून योग्य वस्त्राची निवड करत होते. आसपास आप्तांची, सखींची आणि दास्यांची वर्दळ होतीच. त्यामुळे उद्या काय होणार आहे, आयुष्य कोणते वळण घेणार आहे याबाबत विचार करायला चौघींना फारसा वेळ मिळाला नाही. विवाहाच्या तयारीत दोन दिवस कधी आले आणि गेले हे कुणालाही समजले नाही. कारण सुखाला क्षणिक असण्याचा शाप आहे आणि दुःखाला प्रदीर्घतेचे वरदान आहे. आनंदाचा सप्ताह साजरा करायचा म्हटला तरी तो कधी संपतो हे कळत नाही. मात्र एक लहानसे दुःखही कित्येक वर्षे स्मरणात राहू शकते. या क्षणिकतेचा किंवा प्रदीर्घतेचा विचार न करत पूर्णतः वर्तमानात जगणाऱ्या विदेह कुलीन वधूंच्या मनात आता केवळ वरपक्षाला बघण्याची उत्सुकता होती. सीतेचे स्वयंवर झाले, मात्र ती रामांचा पराक्रम बघण्याकरता विश्रामगृहात उपस्थित नव्हती. उर्मिलेनेही लक्ष्मणाला पाहिले नव्हते, पण किमान राम आणि लक्ष्मण त्यांचा विवाह ठरताना मिथिलेत तरी होते. मांडवी आणि श्रुतकीर्तीचा विवाह भरत आणि शत्रुघ्नासोबत ठरला तेव्हा ते दोघे बंधू मिथिलेतही नव्हते. त्यामुळे मांडवी आणि श्रुतकीर्तीला दास्यांकडून वरपक्षाच्या रूपाचे, गुणांचे वर्णन ऐकणेही शक्य झाले नाही. जेव्हा भरत आणि शत्रुघ्नासह अयोध्येची वरात मिथिलेत दाखल झाली तेव्हा केवळ मांडवी आणि श्रुतकीर्तीलाच नव्हे तर सर्व मिथिलावासियांना अयोध्येच्या संपन्नतेचे दर्शन झाले. राजा दशरथ मिथिलेत आले तेव्हाच त्यांच्या सोबत सहस्त्रावधी सैनिक, संपत्ती आणि मंत्रीगण होते. आता अयोध्येचे राजकुळ मिथिलेत दाखल होताना त्यांच्या सोबत लक्षावधी सैनिक आणि डोळ्यांना दिपवणारी संपत्तीही आली. मिथिलेला अयोध्येच्या सामर्थ्याचं दर्शन घडले. वधूंनाही आपण किती संपन्न आणि बलाढ्य राजवंशात प्रवेश करणार आहोत याची कल्पना आली. वस्तुतः मिथिलेमध्ये केवळ अयोध्येचे सैन्य आणि राजकुळ प्रवेश करत नव्हते, तर वरपक्षाचे आजोळही विवाह उत्सवात सहभागी झाले होते. सर्वप्रथम भरताचे मामा कैकेय नरेश मिथिलेत दाखल झाले. पाठोपाठ राजा दशरथांचे सर्व आप्त मिथिलेत येऊ लागले. एकाच मांडवात अनेक राजे, ऋषी, पंडित, कवी आणि योद्धे जमले. त्या सर्वांचे एकमेकांसोबत संबंध प्रस्थापित होणे हे सुद्धा सीता स्वयंवराचे फलित होते.
गेल्या दोन दिवसांमध्ये घडलेल्या या सर्व घटनांना डोळ्यासमोर आणत उर्मिलेचे मन भविष्याचा विचार करू लागले. एवढ्या मोठ्या राजकुळात राहताना किती शिष्टाचार शिकावे लागतील आणि आचरावे लागतील? त्यांच्या प्रथा परंपराही वेगळ्या असतील का? असल्या तर त्यांची सवय व्हायला किती वर्ष लागतील? ती राजधानीच किती मोठी असेल? अयोध्या, जी जिंकणे केवळ अशक्य आहे अशी अयोध्या. इतक्या अभेद्य नगरीचे रक्षण करणारे सैनिक निश्चितच मोठ्या संख्येत सीमेवर पहारा देत असतील. आणि आणि या नगरीच्या राजालाही प्रतिदिन किती समस्यांना सोडवावे लागत असेल? त्या राज्याचे राजकुमार ही कर्तव्य पालनात किती व्यस्त असतील? इतके मोठे राज्य आणि इतके कर्तव्यनिष्ठ सैनिक म्हणजे मलाही अनेक गोष्टींकडे लक्ष ठेवावे लागणार. न जाणे माझ्यावर कोणते उत्तरदायित्व असेल? राजसभेत मी प्रतिदिन सहभागी होऊ शकेन का? मैथिलीला जशी युद्धशास्त्रात रुची आहे तशी मला नाही. मला केवळ शास्त्र संवाद ऐकणे आवडेल. सर्वात महत्वाचे म्हणजे उद्या मला माझ्या प्रारब्धाचे दर्शन होणार आहे. त्याच्या सोबतच आयुष्यभर जगायचे, त्याच्याकरता शृंगार करायचा, त्याच्याकरताच स्वतः खंबीर व्हायचे आणि चांगल्या वाईट प्रसंगामध्ये त्याच्या मागे उभे राहायचे. उद्या मी एका राजपुत्राची धर्मपत्नी होणार आहे. उद्यापासून माझ्या आयुष्याचे आयाम वेगळे असतील, पण ज्यामुळे आणि ज्याच्यासाठी हे सगळे बदल स्वीकारायचे तो तरुण कसा असेल ते आता उद्याच समजेल. उर्मिला रात्रभर स्वतःशी बोलत होती. मनाला कितीही समजावले की उद्या त्या तरुणाची भेट होणारच आहे, तरी मन त्याची प्रतिमा रेखाटण्याचा प्रयत्न करत असे. नाही नाही नाही, आज झोपले नाही तर उद्या लालेलाल झालेल्या डोळ्यांसह का लग्नमंडपी जायचे? तो सुकुमार माझ्या सौंदर्यावर लुब्ध होण्यापेक्षा माझ्या विनिद्र डोळ्यांकडे पाहून त्याचा आशाभंगच होईल. त्यापेक्षा वेळीच डोळा लावलेला बरा. उर्मिला गालातल्या गालातच हसली. मिथिलेच्या दोन्ही राजकुमारींचा विवाह एकाच मंडपात होणार आहे हे कळल्यावर मिथिलावासियांनी मंडपाभोवती वधूवरांना बघण्यासाठी एकच गर्दी केली.
राजा कुशध्वजावर विशेष स्नेह असणाऱ्या लोकांनीही मांडवी आणि श्रुतकीर्तीला आशीर्वाद देण्यासाठी त्यांची उपस्थिती नोंदवली. दोन दिवसांमध्ये ज्यांना तातडीने मिथिलेला येणे शक्य झाले ते सर्व आप्त मिथिलेत दाखल झाले होते व काही तर थेट लग्नमंडपातच उतरले. शिवाय राजा दशरथांचे स्नेही, आप्त आणि मित्रही उपस्थित होते. विवाह सभेत हे सर्व आप्त, निकटवर्तीय, मंत्री, पंडित, स्नेही आणि मित्र आसनस्थ झाले होते. वेगवेगळ्या देशांचे लोक एकमेकांशी भेट घेत होते. सामान्य जनांच्या गर्दीने मंत्र्यांना फार त्रास झाला नाही. मात्र राजकुलातील लोकांचे स्वागत आणि आतिथ्य करताना सर्व संकेत पाळणे हे अवघड काम होते. कुणाच्याही मनात रोष उत्पन्न होऊ नये याची खबरदारी मंत्र्यांना घ्यायची होती. एकूणच लग्न सोहळ्याचे नियोजन करताना मिथिलेच्या मंत्र्यांचा चांगलाच कस लागला. विवाहाचा मंगल मुहूर्त जवळ येताच अयोध्येचे चार राजकुमार मंडपात आले. चौघांचे शरीर वज्रासमान कठोर आणि तेजस्वी दिसत होते. खांद्यापर्यंत झुलणारे गर्द काळे केस, कपाळावर सूर्यवंशाचे चिन्ह, चेहऱ्यावर संस्काराचे पवित्र तेज आणि मोठ्या मोठ्या शिळांना क्षणार्धात उचलणारे बाहू या सर्व वैशिष्ट्यांनी युक्त असणाऱ्या त्या देहांचे सर्वांना दर्शन घडले. वरांच्या आगमनानंतर वधूंना वेदीजवळ आणण्यात आले. चौघींनी लाल रंगाची रुपेरी वस्त्रे, स्वर्णालंकार आणि पैंजणे परिधान केली होती. चौघी अत्यंत रूपवान होत्या. वरपक्ष आणि वधूपक्ष समोरासमोर येताच राजा जनक वेदीजवळ आले. राजा जनकांनी रामाला सीतेची, लक्ष्मणाला उर्मिलेची, भरताला मांडवीची आणि शत्रुघ्नाला श्रुतकीर्तीची ओळख दिली. वधूंना त्या सलज्ज अवस्थेत पतीच्या डोळ्यात बघणे शक्य झालेच नाही. वधूवरांनी केवळ एकदाच एकमेकांकडे पाहिले. राजा जनकांच्या सूचनेनुसार वधूवरांच्या चार जोड्या एकमेकांपासून ठराविक अंतर राखून वेदीजवळ उभ्या राहिल्या. वैदिक मंत्रोच्चार सुरू झाले. त्या चौघींच्या आयुष्याला पूर्णतः बदलणारा क्षण आला. सर्व विधी पूर्ण झाल्यानंतर या चार जोडप्यांनी ज्येष्ठांचा आशीर्वाद घेतला. राजा जनकांनी आणि कुशध्वजांनी त्यांचे अश्रू डोळ्यातच रोखले व नुकत्याच विवाहबद्ध झालेल्या दाम्पत्याला शुभाशीर्वाद दिले. उर्मिला तिच्या शेजारी उभ्या असणाऱ्या लक्ष्मणाचे शारीरिक वलय अनुभवत होती. तो इतरांशी कसा बोलतो, त्याचा आवाज कसा आहे आणि त्याचे वर्तन कसे आहे या सर्व बाबींकडे तिचे बारीक लक्ष होते. हीच अवस्था सीता, मांडवी आणि श्रुतकीर्तीची सुद्धा होती.
चौघींनी वेदीजवळ प्रथमच एका पुरुषाचा हात हातात घेतला होता. वधूवराने हात धरून वेदीभोवती प्रदक्षिणा केली. हिमालयाजवळ वसलेल्या बहुसंख्य राज्यांचे राजे या विवाह सोहळ्यात उपस्थित आहेत म्हटल्यावर देवताही मिथिलेत आल्या. प्रत्येक देवाने आकाशातून पुष्पवृष्टी केली. गंधर्वांनी दिव्य वाद्य वाजवत वातावरणातील आनंद द्विगुणित केला. सर्वच अद्भुत आणि अवर्णनीय होते. विवाह सोहळ्यानंतर सर्व अतिथी विश्रामगृहाकडे गेले. एक रात्र वरपक्ष मिथिलेतच राहणार होता. त्यामुळे लग्नाची पहिली रात्र मिथिलेतच व्यतीत करण्याची संधी विदेह कन्यांना मिळाली. आता काय होणार? पतीसोबत काय बोलायचे? पुढे काय होईल? कक्षाच्या दिशेने जाताना चौघींचे पाय जड होऊ लागले. मनामध्ये जिज्ञासायुक्त भीती साठू लागली. या रात्रीचे महत्त्व चौघींना ठाऊक होते. ही रात्र पुन्हा येणार नव्हती. त्यामुळे कुणाच्या वाट्याला कसा आणि काय बोलणारा पती आला आहे यावर ही रात्र किती संस्मरणीय होईल हे अवलंबून होते. लक्ष्मणाने उर्मिलेसोबत कक्षात प्रवेश केला. उर्मिलेला नेमके काय बोलावे, कोणता प्रश्न विचारावा आणि कोणत्या विषयाने बोलणे सुरू करावे यापैकी काहीच सुचत नव्हते. काल रात्री ठरवलेले प्रत्येक वाक्य आणि विषय कुठे हरवले हे तिलाही समजत नव्हते. त्यामुळे लक्ष्मणाने बोलण्याची सुरुवात करावी या उद्देशानं ती स्वतः काहीच बोलली नाही. लक्ष्मणाने मुकुटासह अन्य अलंकार काढले व तो वातायनाच्या दिशेने चालू लागला. आता त्याच्या मागे जावे की शय्यासनावर बसावे हे उर्मिलेला उमगले नाही. तिने पाणी पिण्याच्या निमित्तानं एक पेला उचलला आणि लक्ष्मण नेमका काय करत आहे हे गुपचूप हेरले. लक्ष्मण सज्जामध्ये शांतपणे उभा होता. त्याच्या अंगावर कोणतेही अलंकार नव्हते. त्याच्या अंगाभोवती केवळ चंद्रप्रकाशाचे आवरण होते. वाऱ्याची झुळूक येताच त्याचे केस हलकेच लहरत होते. त्या देहाकडे बघून उर्मिलेचे तारुण्य त्याच्याकडे खेचले गेले. ती सुद्धा वातायनाजवळ गेली. उर्मिलेच्या पैंजणाचा आवाज ऐकून लक्ष्मणाने मागे पाहिले. उर्मिलेने अजून कोणताही अलंकार बाजूला काढला नव्हता. ती दिवसभर ज्या वस्त्रभारासह मंडपात वावरत होती त्याच वस्त्रांसह लक्ष्मणासमोर उभी होती. विविध राजकुटुंबांना आणि मंत्र्याच्या कुटुंबांना भेटून लग्नाचे सर्व विधी पूर्ण करून आणि आयुष्यातील सर्वात मोठ्या घटनेचा भार मनावर ठेवून दिवसभर राजप्रासादात वावरल्याने थकलेली उर्मिला रात्र प्रहरी सुद्धा तितकीच रूपवान दिसत होती. निसंशय तिला पाहून लक्ष्मणाचे मन मोहरले. लक्ष्मण उर्मिलेजवळ गेला. त्याने उर्मिलेचा थरथरणारा हात हातात घेतला आणि म्हणाला, तुला बऱ्याच गोष्टी सांगायच्या आहेत. माझा संपूर्ण परिचय द्यायचा आहे आणि तुझे जीवनही जाणून घ्यायचे आहे. पण त्याकरता उर्वरित जीवनात पुरेसा कालावधी आहे. आज केवळ आज केवळ आणि केवळ या सौंदर्याचे दर्शन घ्यावेसे वाटत आहे. उर्मिलेचा चेहरा लज्जेनं लाल झाला होता. तिला काय बोलावे ते सुचत नव्हते. पण लक्ष्मण तिच्या शब्दाकरता थांबला आहे हे जाणवल्याने ती म्हणाली, नाथ, आजचा दिवस किती आनंदाचा आहे. निसंशय आनंदाचा आहे. आजच्या दिवशी आपले मिलन झाले हे कसे विसरता येईल? हा दिवस अजन्म विसरता येणार नाही. तिला पुढे काय बोलावे हे सुचण्यापूर्वीच लक्ष्मण म्हणाला, देवी, मी काही या प्रेम शृंगार क्षेत्रातला जाणकार नाही. जाणकार असतो तर बहुधा युद्धशास्त्रात आणि राज्यशास्त्रात एवढे रमता आले नसते. मात्र आज तुझ्याकरता योग्य उपमा शोधण्यात माझे मन व्यग्र झाले आहे. पण तुझ्या एवढी सुंदर व्यक्ती मी पाहिलीच नसल्याने कोणतीही दुसरी उपमा शोधून जगाची नाहक निंदा करू नये एवढी जाण मला आहे. सूर्य, चंद्र, समुद्र अशा असंख्य शब्दांनाही उपमेची गरज असते. मात्र तुझी सुंदरता हीच एक स्वतंत्र उपमा आहे. तुमच्या या सुंदर शब्दांसमोर काय बोलावे हे मला सुचेनासे झाले आहे. उर्मिलेने मनस्थिती सांगितली. पहा पहा, तुझे बोलणेही तितकेच रम्य आहे. तुम्ही मला लज्जित करत आहात. माझ्याकरता इतके छान शब्द आजवर कुणीही उच्चारले नाहीत. तुम्ही निश्चितच कवी मनाचे दिसत आहात. अन्यथा ही अशी सुंदर वाक्य सुचणे सामान्य माणसाला शक्य नाही. मी असे काही बोलू शकतो हे मलाही आजच समजते आहे. खरोखर भगवंतानं इतकं अनंत ब्रह्मांड उभं केलं, मात्र त्यात सौंदर्यदान एकाच स्त्रीला अनुपम का दिलं असा माझा प्रश्न आहे. उर्मिला अक्षरशः लज्जेने चूर झाली आणि स्मित करत शय्यासनाजवळ गेली. लक्ष्मण जवळ येताच ती म्हणाली, खग्गानं इतक्या दुष्टांचा नाश करणारे तुम्ही इतक्या मृदुस्वरात काव्यसुमने रचत असाल असे मला वाटले नव्हते. विश्वाला तुमच्या व्यक्तिमत्वाची ही छटा अवगत नाही, त्यामुळे मी देखील प्रथमच हे अनुभवत आहे. तुमच्याविषयी अनेकांनी मला कित्येक उत्तमोत्तम गोष्टी सांगितल्या आहेत. तुम्ही कसे असाल याबाबत मला खूप कुतूहल होते आहे, पण माझी स्तुती करणारी ही वेगळीच व्यक्ती माझ्यासमोर उभी आहे.
सम्रांगण हे माझे खरे घर आहे असे मी म्हणतोच. शस्त्रशास्त्रावरही माझे प्रेम आहे. मात्र आज माझ्या मुखातून आपोआपच ही शब्दस्तवने तुझ्यासाठी बाहेर पडत आहेत. लक्ष्मण आणि उर्मिला एकमेकांकडे पाहून स्मित करत होते. त्या दोघांमध्ये बहरणारे हे प्रेम येणाऱ्या काळातील घोर तपश्चर्येला बळ देणारी एकमेव शक्ती ठरणार होती.